देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरतर्फे वैद्यकीय अधीक्षक सईबाई मोठ्या उपजिल्हा सामान्य रुग्णालय शेगाव यांना निवेदन देण्यात आले. निवेदनातून विविध मागण्या करण्यात आल्या आहे. त्यामध्ये 24 तास दिवस आणि रात्र गर्भवती महिलांचे सिजेरियन रुग्णालयात होणे, खारपान पट्ट्यातील व किडनीग्रस्त रोगांसाठी 24 तास डायलिसिस सेंटर सेवा सुरू करण्यात यावी तथा शासनाच्या नियमात व अटी बांधून सोनोग्राफी मशीन सर्व गरजू लोकांसाठी उपलब्ध करून देण्यात याव्या, अशा विविध मागण्या करण्यात आल्या आहे. जर वरील मागण्या पूर्ण न झाल्यास 7/10/24 पासून विविध स्वरूपात आंदोलन सुरू करण्यात येईल, असा इशारा वंचित बहुजन आघाडी शेगाव शहर अध्यक्ष मोहम्मद सलमानतर्फे करण्यात आला आहे.
जय भीम, जय संविधान. आज 4/10/2024 रोजी स्थानिक साईबाई मोठे सामान्य उपजिल्हा रुग्णालयाचे MS साहेब यांना वंचित बहुजन आघाडी शेगाव शहर व महिला शहरच्या वतीनं एक निवेदन देण्यात आले. त्या निवेदनामध्ये आम्ही एक मागणी 10 मागण्या केलेल्या आहे, ज्याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे आमची की साईबाई मोठे सामान्य उपजिल्हा रुग्णालयामध्ये 24 तास सिजरिंगची व्यवस्था व्हावी आणि जे खारपट्ट्या भागातले जे आमचे रुग्ण आहेत, किडनीग्रस्त जे रुग्ण आहेत यांना 24 तास डायलिसिसची व्यवस्था व्हावी आणि बरेचसे मुद्दे आम्ही आमच्या निवेदनद्वारे मांडलेले आहे. माननीय MS साहेब यांना आम्ही पत्राद्वारे सांगितलेलं आहे की 7 तारखेपर्यंत 7/10/2024पर्यंत आमच्या मागण्या पूर्ण न झाले तर आम्ही वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरच्या तालुक्याच्या वतीनं, महिला शहरच्या वतीनं, युवक शहरच्या वतीनं आम्ही साईबाई मोठे सामान्य उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर लोकशाही मार्गाने आंदोलन करू.
यावेळी वंचित बहुजन आघाडी शेगाव शहर अध्यक्ष मोहम्मद सलमान, वंचित बहुजन आघाडी महिला शहराध्यक्षा संगीताताई सवसाने, इरफान कुरेशी, उदय सुरवाडे, संदेश कुमार शेगोकार, वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ता व पदाधिकारी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.